पहिला प्रश्न आहे, भारतातील पहिल्या कम्प्युटरचे नाव काय होते? A Tejas, B Varad, C Siddharth, D Param. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी सिद्धार्थ. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात सर्वात जास्त वर्तमानपत्र छापले जातात? ए भारत, बी चीन, सी अमेरिका, डी इंग्लंड. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत. पुढचा प्रश्न बघा, कोणती भाजी खाल्ल्याने शरीरातील जंत मरतात? ए पालक, बी कारले, सी शेपू, डी आंबाडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कारले. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे पिल्ले त्याच्या आईला खातात? ए साप, बी पाल, सी विंचू, डी सरडा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी विंचू. पुढचा प्रश्न बघा, भारत दुसऱ्या देशांकडून सर्वात जास्त काय खरेदी करतो? ए पेट्रोलियम, बी पाणी, सी लाकूड, डी केमिकल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पेट्रोलियम. पुढचा प्रश्न बघा, कोणते झाड शंभर वर्षानंतर देखील फळे देते? ए केळी, बी पेरू, सी जांभूळ, डी फणस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जांभूळ. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या देशात भाऊ बहीण लग्न करतात? A Japan, B Pakistan, C America, D चीन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पाकिस्तान देशात. पुढचा प्रश्न बघा, भारत दुसऱ्या देशांना जास्त काय पाठवतो? ए सोने, बी कपडे, सी लाकूड, डी पितळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कपडे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.